मोबाईल कुठं ठेवला?
मोबाईल तिथे ठेवला. केलं चालू?
हम्म. दोन्ही सापासारखी दिसते.
कुठून वरसा निघत आहेत ते तसले पिले बारके आपल्याला कवापासून निघत आहेत ते सापाचे.
कुठतरी सापच असणार बरं.
वरून बी येत असते ना पलीकडून भीती.
रान आहे सुद्धा लय निघत.
हा.
रान आहे ना बी निघत आहेत.
हो, सापाची येणच झाली त्यांच्या कुठं होती याचं त्या नालीनी ह्यानी पळत आहेत तसे काळे साप तसं धामणी.
एवढं एवढंस पण त्याला.
आपले त्याला दिलेलं आहे तेवढं देवानं.
मावशीच्या आईचं विचारलं का?
हो, बरं आहे म्हणल्या. 30 किलो द्यायचं आहे आणि दुसरं ते पॅकिंग पॅक करून ठेवा सगळा येसुरशी पॅक करून ठेवायचा, उघडा चांगला वाटत नाही ना.
आज द्यायचं.
आता दे सकाळी, आता कवा जाऊ? हे 5 किलो आणि 30 किलो, 35 किलो आपल्या दुकानावर न्यायचा 10 किलो, 45.
आलता का मोटरीवाला?
मी नाही गेले, माझ्या हातात पिशव्या होत्या.
ह्याच्यावाला म्हणा हे.
टकवीन आलोय.
हं.
हो.
ओरडत.
चैन पडते का त्यांना? जात टकविलं, पुन्हा सगळं नीट करून घेतलं. दळण नाही आलं एक बी पण.
दळण आता 4 दिवस तुम्ही गावाला गेलात, लिंक माणसाची.
हो ना, लिंक तुटतीन काय? अगं असा रेंदा झालाय मंडीत लई बीड नुसतं चिखल बीडच झालंय आपलं.
हा.
बीड झालं चिखल बीड, चिखलातच गेलंय सगळं. मला तर तिथलं देण व्हायला लागलं.
का?
त्या ह्याचं ग शिवकथा ऐकलेली वाटायला नसते आले तर बरं झालं असतं.
होतं लगेच सुरू झालं जण ते.
हो ना.
नाश्ता करून गेले असते ना.
हम्म.
उद्या उद्या लग्न असेल सकाळी.
उद्या 10ला असलं तर जात.
11 वाजता होईल, 10ला नाही. 10ला माणसंच गोळा होते.
हो, त्यांचं ते सगळं नियोजन लावायलाच लागत आहे इतका उशीर.
नाही, उद्या त्या इथंच राहणार आहेत ना संध्याकाळी, त्याच्यामुळे उद्या लवकर येणार टायमिंग मध्ये. काय 10ला म्हणते तर आपण 11ला जाऊ.
हो.
घरचं बी बघून जावं लागतंय ना.
हो ना. आणि लगेच 10 वाजता तर चहा पाणी होईस तुरच.
10ला, 11ला, 11, 11:30 जरी वाजले. नाही, पण 11ला लगेच होणार बरं का ते.
सवासणी.
आज जरा जास्तच उशीर झाला, ते आल्या नव्हत्या म्हणून.
हम्म.
ते लगेच सुरू करते. तिथं थोडीच चाल नाही, काय नाही, टेक नाही, काय नाही.
हो.
कीर्तनामध्ये थोडीच आहे.
हा हा. आज कीर्तन.
त्यांचं मोठ्या मोठ्या ह्याच्यात सवय लागली त्यांना करायची.
हो, मग आणि आज कीर्तन कोणाचे म्हणत होते ग संध्याकाळी?
आता बघितलं नाही मी. हाय कुणाच तरी.
आता लाईट कशामुळे गेली काय माहित, सगळं अंधार दिसायला.
आता संध्याकाळी नाही जाणं होत आपलं. सकाळचं जमतंय, संध्याकाळी बी पावसानं लेकरायचं आधी सकाळचं.
मला तर कमून काय कर म्हणायचं आज.
बोर चाललाय दिवस. आबाईच काय दुखत होतं राहिलं का?
हो, झालं कमी आवायचं. गावाकडले भारी करमत आहे.
हा.
गावाकडले करमत आहे ग. पण इकडलं जर राहतंय देणार तुळमुळ तुळमुळ. आता हिरवं पारवं झालं गावाकडं, बिना टेन्शन असलं तर माणूस कुठं राहील. पण हे टेन्शन आहे ना माणसाच्या मागं दुकानाचं.
काम बी करावंच लागतंय, कामाशिवाय काय आहे? ज्याला काम नाही ते बघितले ना सकाळी.
हो.
दादाच ते किती परेशान झालेत, काय काम करावं.
हो हो. हो ना, लय बारीक तोंड केलं त्यानं.
चांगले होती नोकरी, उगाच सोडली का नाही?
अगं उभा राहू राहू बी त्याचं बी हे झालं ना. पण होतं बरं, चालू होतं चांगलं.
कुठं एवढं कंटिन्यू उभा राहत होते.
हो, फिरत होता इकडं तिकडं.
एवढं कंटिन्यू थोडी सारखंच गिरायक थोडी असते. त्यांच्या ते एखाद्याच एकाने हे केलं, एकाने हे केलं, सगळ्याला ज्ञान शिकवाय गेले, ते दादाच हे झालं.
हो ना, लय बारीक तोंड करून बसायला लागला. आली लाईट.
मला बी काम नसलं करमत नाही अगं. मोकळं उगं मोकळं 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 फिरल्यावानी वाटतं कुठं. उगं मोकळं कसं बसावा? जर झोप येत नाही, झोपाय टाइम असतो का? उगं काय झोपायचे दुपारा बी दुखणं.
आता काय करतेत काय माहित धंदा पाणी.
काय माहित.
थेंब यायला लागले आता.
येईल पाऊस आता, वातावरण बातम्यात सांगत आहे.
लय आले थेंब आता.
हो, धुणं काढले का?
हा हा.
नाही, धुणं काढा, धुणं काढा पहिलं. आता बांधायला लागली, मला बांधू दे. एवढं 30 पिशव्या तरी बांधते कमीत कमी. आता एवढा श्रावण महिना.
त्यांचे लय वायर तोडले त्या झाडावाल्यानं.
कोणत्या झाडावाल्यानी?
ते रस्त्याच्या कडेचे झाड तोडले ते सगळे वायर कापून टाकले.
कॅरी बॅग काय?
हा.
Carry bag. काय पहिले पंचमीचे गाणे म्हणायचे म्हणशील, 15 दिवसांना आधीच बाया हाताला हात धरून त्याला म्हणायचं चला नाचाय.
हा.
लई पंचमी 15 दिवस म्हणता आधीच गाण्याचं मिनारात पुस्तक गाणे म्हणायची बाया.
हा.
आता काय गाणं?
आता ह्या शिक्षणाने लेकरायच्या माहेरी बी जात नाहीत.
हो, आणि गाणी बी येत नाहीत.
तरी सण वार आता ह्या लेकराच्या शिक्षणापायी सगळं चाललंय.
हो.
काय बी झालं की शाळा बुडती, काय बी झालं की शाळा बुडती. सणावारायचं.
आता काळा मसाला तर या पावसानं कुठंच येत नाही.
हा.
काळा मसाला कुठंच येत नाही पावसानं.
चटणी दिली का कुठून त्या पाहुण्याची?
नाही दिली कुठून.
हा.
नाही ग.
का?
म्हणले मिरची वाळलेली नाही.
मिशनीचं काय?
मिरची वाळली नव्हती मिरची.
मग?
दिली वापस.
म्हणा की वाळली.
आता काय माहिती.
आबाला काय?
तसं बी असेल काही.
मोठा बी येत नाही.
पाऊस.
8 दिवस झाले. लाईट आली का?
हो.